घरात पैसा टिकत नसेल व घरात सुख आणि शांती नसेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला कोणत्याही कामात हवे तितके यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरात जर सतत एकमेकांचे वाद विवाद होत असतील याचा परिणाम तुमच्या घरातील वास्तूवर होत असतो. त्यामुळे हे वास्तुदोष तुमच्या घरात निर्माण होतात. पण हिंदू धर्मातील वास्तुशास्त्रामध्ये या विषयक काही समस्येवर उपाय सांगितले आहेत. प्रामुख्याने या समस्या कदाचित तुमच्या घरातील वास्तुदोषामुळे किंवा तुमच्या कुंडली दोषामुळे ग्रह दोष निर्माण होऊ शकतात. जर हा उपाय तुम्ही योग्य रीतीने केला तर या सर्व समस्या दूर होण्यास मदत होईल. आपण रविवारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या झाडाच्या पानांचे तोरण बांधायचे आहे. हा अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे. यामुळे घराची शोभा तर वाढणार आहे, तसेच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होईल, त्याचबरोबर तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. पैसा घरामध्ये टिकून राहण्यात मदत होईल, कारण आंब्याच्या झाडाची पानं अत्यंत पवित्र मानली जातात. अनेक सण समारंभाच्या वेळी आपण या पानांचा उपयोग करत असतो. तसेच हे तोरण प्रत्येक रविवारी बदलायचे आहे, कारण आंब्याची पाने ठराविक कालावधी नंतर सुकतात आणि त्याचा परिणाम उलट होण्याची शक्यता असते. आपण सोमवारपासून ते शनिवारपर्यंत नित्यनियमाने सायंकाळी आपल्या घराच्या अंगणातील माता तुळशीची पूजा करून तिचे दर्शन घ्यायचे आहे आणि तुळशी मातेच्या पुढे गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवीदेवताचा वास असतो आणि असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता तुळशीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. माता लक्ष्मीचा किंवा भगवान विष्णू यांचा कोणताही एक मंत्र सत जप करायचा आहे. माता तुळस ही माता लक्ष्मीचे एक प्रतिरूप मानली जाते. तसेच रविवारी हा उपाय करायचा नाहीये. फक्त सोमवार ते शनिवारपर्यंत दररोज नित्य नियमाने हा उपाय करा. तसेच तुमच्या घराच्या सभोवताली फुलांची भरपूर झाडे लावा. असं केल्याने मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरामध्ये निर्माण होतो, पण यामध्ये काट्याची झाडे लावू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. फक्त गुलाबाचे झाड व कोरफड यासाठी अपवाद आहे. आपण लहान मुलांना नेहमी आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण या लहान मुलांना देवाचे रूप मानले जाते. असे केल्यास एक प्रकारे तुम्हाला लहान मुलांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे तुम्हाला सुख आणि समाधान आपोआप मिळत राहील.